चिबूड भेट पुरतीवर फळ लागले, मोडला आहे. तर मित्रांनो ह्या बघ वालाच्या शेंगा इथं खुड्या लावल्यात. तर मित्रांनो या वालाच्या शेंगाला, ह्या शेकटाला वालांचं भार पेलवलं नाही आहे, त्याच्यामुळे आमचा शेकोट मोडला आहे बघा. एक दोन फाट्या मोडल्या आणि वाल लागलेत बघा. गेलं बघा. आणि इथं पप्पांनी आता त्या वालांसाठी मांडव करायला घेतलेला आहे. येऊ खाली, येऊ खाली. हा
नको.
चला थोडंसं मदत करून लागू. मोबाईल ठेवतो बाजूला.
ते तिथे हे आहे ते.
आणि हे हे ओळखलं का तुम्ही काय? हां, हे ओळखलेत काय? बघा हातपुरतीवर फळ लागले. तुम्ही ओळखा, नाही तर मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगेन या फळाचं नाव. बरीच लागली तशी, अजून पिकलेली नाही आहेत. एक एक दिसतंय बघा. हे बघा इथं पण मोठं आहे. हे तर हातपुरतीवर आलेलं आहे. थोडंसं मदत करून लागतो मांडव करायला आलो. तर मित्रांनो ह्या बघ वालाच्या शेंगा इथं खुड्या लावल्यात, किती आहेत बघा.
मोडला का काय मोबाईल पूर्ण?
खाली बस,
मोडला टाका मोडून. उगाच मांडा कशाला करता मग.
नाहीतरी वरती कुठं खुडाली.
हे
थांब थांब, आता जास्त नाही तर पडेल ते आता त्याला टेकू लावायला लागेल.
अरे जिंगना होती फांदी डायरेक्ट हातात घेसे. ते बायको बघा कोणती फांदी खेचते, दिसली काय वरती? बघा किती जमल्यात.
वाल कसं लगेच निघ कवळ्यात.
गेले शेंगा पडेल हातातून.
रुणाल घरी आहे का काय? ए रुणाल, कुठं सांथायला काय? मग सांथायला? रुणाल सांथायला चाललेला आहे सावरपाडा,
मग सोने येईल तर घेऊन ये तिला.
आमच्या गावकीचा देव असतो. आणि तिकडे बहीण कपडे सुकत टाकते, लाजली ती.
तिने सकाळीच फोन केलेला. मी बोललो म्हणजे रुणाला तर नाईटला गेला तो कसा येईल?
तू तुम्ही एसाला लगेच येणार आहे?
ते थांबणार आहेत ना रे? संध्याकाळी आलास तर ये मग, संध्याकाळी आलास तर ये असं. तर मित्रांनो पप्पा बघ कुठं उभे राहिलेले आहेत, किती काठावर आहे टेबल. शेंगा ते बघा, हे बघा.
त्याला ना इकडेच मांडव इकडेच असं करायला पाहिजे होता, म्हणजे बरोबर तिच्यातच फिरलं असतं. मी वरती बघते शेंगा ना.
तर बघता बघता मांडव रेडी झालेला आहे ऑलमोस्ट. तर मित्रांनो एक काहीतरी दाखवतो तुम्हाला. ही आम्ही वांगी आत्ता लावलेली,
खरंच ते अगोदरच लावलेलं होतं का? ते काय ह्याला फुलं आलेले ते
फुल होत.
हे बघा वांग तयार झालेलं आहे बघा तसं.
म्हणजे वांग
हे आत्ता आम्ही वांगे लावलेले, मागच्या आठवड्यात तुम्हाला दाखवलेलं. एक नंबर वांग झालेले आहे.
म्हणजे
पहिलं पहिलं वांग आलेलं आहे. आणि बघ पप्पाने बघा मांडव तयार झालेला आहे. हा घराचा मागचा परिसर आहे. हे तुरी आहेत या सगळ्या बांधून तुरी घेतलेल्या आहे, ते पण तुरी आहेत. ते मध्ये दिसतात ते साग तुम्हाला दाखवतो.
ते दोन्ही कोणाला आवाज देत होती?
तर त्या तुरी आहेत. आपला इथं कंपाऊंड आहे. कसं पहिलं आमचं कंपाऊंड नव्हतं, पण लोक आम्ही ठाण्याला असताना खूप इकडचं सांगितलं असतं जाऊन देतं. हे बघा, हे मध्ये मध्ये साग लावलेत, साग लावलाय. हे तुरी आहेत, तो एक साग आहे, तो एक साग.
दरात गेला.
तर मित्रांनो इथं साप होता, आला तोपर्यंत गेला.
इथला किती मस्त झालाय तरी काही उंदरं जातात.
तर मित्रांनो इथं आम्हाला चिबूट भेटलेलं तुम्हाला दाखवतो. चिबूट चिबूट भेटलं. या गरवे तुरी आहेत. आणि हा ताड आहे, पण हा ताड आमचा नाही आहे, त्या शेतातला आहे. तो ह्या शेतात आलाय, पण राहू दे, ताड त्यांचे आहेत. किती ताड वळी पडलेले आहेत.
बघा इथं पण ते बघा, ते बघा सापशिर्डी.
नाही इथलं तर बघ कसा झाला.
इकडं माती नाही ना ना
आणि जोर बुडांना जोरच नाही घेतला ती.
जाळ आहे आमची, फार जुनीची जाळ. ते घर आहे आपलं. भात तुम्हाला दाखवतो किती पडलाय बघा, भातच भात पडलाय. हो, खूप आमचं नुकसान झालेलं आहे असं अशा पद्धतीने. दरवेळी आम्हाला एकोणपन्नास पन्नास गोणी निघतात, यावेळी बत्तीसच निघल्या, म्हणजे अठराचा फरक आहे. ह्या अठरा आमच्या ह्या असं शेतात गेल्या. जाऊन ते देवान जेवढं दिलं तेवढं घ्यायचं.
ते इकडचे ते मस्त झाले ना बाबा साग. आणि म्हणजे कसं बुडाला हे जरा असं ते मस्त झाले, ते काडीच दिसत आहे.
बारीक बारीक आता अशी अर्धी मोठी नाही.
हे बघा काय करताय तिकडं
बोलली औंधा म्हणून काय काढू नका, एकदाच काढून वाटून घेऊ. नाही तर अशी कोवळी मग खराब होते ना.
मम्मी आणि हे खास वस्तू खायला लागला, दही दिलेली मला साखर.
तर मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठी होते, त्याचा पुढचा भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये काढू.
बसलेत बघा कुठं
त्यांची आत्याने दिलेलं असं.
रामफळीच्या खाली. आत्याने आमचे दिलेले. हा परिसर.